माळगीनगर स्क्वेअरवरती एका हॉटेलवरती कारवाई करण्यात आली होती. कशा प्रकारची कारवाई होती, कुठला हॉटेल होता, कोण आरोपी होते, काय सांगा?
अ, सर्वप्रथम मी माझा परिचय सांगतो. सहाय्यक पोलीस निरीक्षक अ, अश्विन कुमार खेडीकर, police station Hudkeshwar. Police station Hudkeshwar अंतर्गत माळगीनगर चौकात अ, नरेंद्र सावजी भोजनालय हे अ, अवैधरित्या दारू दारू पिणाऱ्यांना जागा उपलब्ध करून देत असल्याबाबत माहिती मिळाल्याने माननीय अ, पोलीस आयुक्त सिंगल साहेब यांच्या मार्गदर्शनात आणि आदेशाने एन डी पी एस पथक येथील पी I Gulhane साहेब व त्यांची टीम, तसेच एक्साईजची टीम आणि पोलीस स्टेशन हुडकेश्वर येथील अ, पोलीस स्टाफ यांच्या मदतीनं सदर अ, हॉटेल भोजनालय जे आहे त्यामध्ये जाऊन पाहणी केली असता तिथे अ, काही इसम जेवण करत असताना दारू पित असल्याचे दिसून आले. तसेच त्या हॉटेलची पाहणी केली असता अ, मोठ्या प्रमाणात देशी विदेशी दारूच्या अ, खाली बॉटल मिळून आल्या आणि काही अ, अर्धवट पिलेल्या दारूच्या भरलेल्या अ, विदेशी दारूच्या बॉटल मिळून आल्या. त्यामुळे सदर अ, भोजनालयाचे जे मालक आहेत नरेंद्र मधुकरराव डोर्लीकर यांच्यावर section sixty eight Maharashtra Prohibition Act यांच्या अन्वये कारवाई करण्यात आली. तसेच जे दारू पिणारे इसम आहेत त्यांच्यावर section eighty four Maharashtra Prohibition Act अन्वये कारवाई करण्यात आली.